कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांना तिथे एक त्यांनी अर्ज सुद्धा आपण दिलेला आहे की त्यांचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा आणि जर गेला नसेल तर त्याचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा, अशी एक मागणी आम्ही आत्ताच
केला गेला तो एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या सांगण्या त्यांना मार्गदर्शन त्यांचं घेतलं.
मार्गदर्शन केलं असेल.
ते असीम सरोदे सरांनाच विचारलं पाहिजे की नेमकं त्यांच्याकडं त्याच्या संदर्भात काय माहिती आहे. मला काय त्याच्या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली नाही. तर ते समाज माध्यमावर बोललेत म्हणजे त्यांच्याकडे ठोस माहिती असणार, योग्य वेळी ते समाजासमोर सुद्धा आणतील.
आता तो दुबईला गेल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. काही आता त्यानंतर तुमच्या पोलिसांशी बोलणं झालंय का? पोलिसांचं काय म्हणणं आहे या दाव्यावर, तो गेला आहे दुबईला किंवा काय?
नाही, पोलिसांशी माझं थेट काय बोलणं झालेलं नाहीये. माझे मित्र आणि माझे वकील जे आहेत ते आत्ताच पोलीस डिव्हिजनला जाऊन आलेले आहेत. त्यांना तिथे एक त्यांनी अर्ज सुद्धा आपण दिलेला आहे की त्यांचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा आणि जर गेला नसेल तर त्याचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा, अशी एक मागणी आम्ही आत्ताच केलेली आहे.
आज
पण आता
याबाबत सरकारची भूमिका काय वाटते गृहमंत्री
मुख्यमंत्री खर तर आढावा घेण्यासाठी नागपूरला पोहोचलेले आहेत. पोलीस अधिकाऱ्यांना पण ते भेटणार आहेत. त्यांना तुम्ही काय विनंती कराल? कारण पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पण कोरटकर याच्यामध्ये नागपूरमध्येच होता, मग त्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आढावा घ्यावा अशा प्रकारची मागणी आपली असणार आहे.
खरं तर मुख्यमंत्री हे गृहमंत्री सुद्धा आहेत आणि त्यांनी या संदर्भात हा विषय अत्यंत चिल्लर आहे वगैरे असं न समजता गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. कारण हा विषय फक्त एका इंद्रजीत सावंताला धमकी दिली, शिवीगाळ केली असा नाही आहे. तर शिवाजी महाराजांच्या भावना एखाद्या व्यक्तीच्या महाराष्ट्रात राहणाऱ्या, त्यासुद्धा त्यांच्या स्वतःच्या नागपूरमध्ये राहणाऱ्यांच्या का आहेत हे बघितलं पाहिजे. सगळ्या महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींची मनं व्यथित झालेली आहेत आणि ते वारंवार त्यांनी आंदोलनं करून दाखवलेले आहेत आणि याची दखल एक संवेदनशील मुख्यमंत्री, गृहमंत्री म्हणून त्यांनी घ्यावी एवढी अपेक्षा आहे.
त्यासाठी काय पत्र वगैरे तुम्ही मुख्यमंत्र्यांना काय आपल्या वतीनं करणार आहात का? कारण एकीकडे जर पोलिसांकडे जर मिळत नसेल कोरटकर तर मग शासनाकडे गेल्याशिवाय
आता समाज माध्यमातून
याबाबत सरकारची भूमिका काय वाटते?
पर्याय नाही.
नाही, मला जे काय सांगायचं आहे ते मी आपल्यासारख्या सगळ्या लोकप्रिय टीव्ही चॅनल्स असतील, समाज माध्यम असतील यांच्यातून सांगत असतो. आणि कालच आता तुम्ही बघितलं असेल की मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केले की सरकारी अधिकाऱ्यांच्या समाज माध्यमावर काय येते ते सुद्धा त्यांना कळत असतं. तर एवढं इतके दिवस महिनाभर जर हे सगळं चालत असेल तर त्यांनी हे सगळं पाहिलं असेल, माहिती घेतली असेल असं मला वाटतंय. आणि त्यामुळे याच्यातूनच, या माध्यमातूनच मी त्यांना आव्हान करतोय की तुम्ही याच्यावर लक्ष घालावं आणि तातडीनं अशा कुप्रवृत्ती ज्या आहेत, जी विष ओकणाऱ्या प्रवृत्ती आहेत, समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्ती आहेत, यांच्यावर कारवाई करावी.
खोक्यासारख्या व्यक्ती असेल किंवा गोरेंच्या खंडणीसाठी.